ज्योतिर्लिंग म्हणजे प्रत्यक्ष देवादेव mahadev. तर बांधवांना, महाराष्ट्रात आपल्या देशात 12 jyotirling आहेत. आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी ही ज्योतिर्लिंग तयार झाली, निर्मित झाली. प्रत्यक्ष mahadev आहेत त्या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की 9वं ज्योतिर्लिंग बाबा वैजनाथ ज्योतिर्लिंग, झारखंडमधलं ज्योतिर्लिंग आहे. परंतु बांधवांना, हे ज्योतिर्लिंगाचं रहस्य असं आहे की हे ज्योतिर्लिंग प्रत्यक्ष रावणानं कैलासावरून आणलं होतं. देवादेव महादेवांना प्रसन्न करून रावण ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात महादेवांना घेऊन लंकेला चालला होता. परंतु त्या ठिकाणी बांधवांनो, लंकेला तो घेऊन जाऊ शकला नाही. हे ज्योतिर्लिंग झारखंडमध्ये वैजनाथ बाबा ह्या त्या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग स्थापित करावं लागलं. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, हे ज्योतिर्लिंग देवादेव विष्णुदेवांनी स्थापित केलं. बांधवांनो, विशेष याचं महत्त्व अजून सांगतो आपल्याला की हे ज्योतिर्लिंग स्मशानभूमीत स्थापन करावं लागलं. स्मशानभूमीत का बरं स्थापन करावं लागलं आणि रावणानं कसं आणलं ज्योतिर्लिंग कैलासावरून, एक रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण महिना चाललाय श्रावणाचा आणि महादेवांची महती आपल्या कानावरती जरी पडली ना ज्योतिर्लिंगाची, तरी सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होतं. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय, पुण्यभूमीतून ज्या, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवट कमेंट म्हणून आम्हाला ओम नमः शिवाय अशी कमेंट नक्की द्या. तर बांधवांनो, ही कथा आहे शिवपुराणातील कथा आहे. लंकापती रावणानं महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कैलास पर्वतावरती कठोर तपश्चर्या केली, परंतु देवादेव mahadev रावणाला प्रसन्न होत नव्हते. रावणाला राग आला आणि त्यावेळी रावणाने आपलं एक एक शिर कापायचं आणि ओम नमः शिवाय म्हणायचा रावण, आणि शिवपिंडीवरती तो शिर अर्पण करत होता. रावणाला 10 शिर होती, आपल्या सगळ्यांना माहिती बघा. आणि तसं रावणानं चालूच केलं बघा, प्रत्येक शिर कापायचा आणि ओम नमः शिवाय म्हणायचा. असं म्हणता म्हणता बांधवांनो 9 शिर रावणानं कापली आणि शिवलिंगाला अर्पण केली. आणि 10वं शिर शेवटचं कापणार, त्याच वेळी देवादेव mahadev त्या ठिकाणी प्रकट झाले रावणाच्या भक्तीला. कारण रावण हा महादेवांचा भक्त होता. अफाट भक्ती, एकनिष्ठ भक्ती होती रावणाची. प्रत्यक्ष mahadev त्या ठिकाणी आले आणि रावणानं सांगितलं की मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला जो वर मागायचा आहे तो तू माग. रावणानं सांगितलं, देवा मला धनसंपत्ती नको, तुम्ही प्रत्यक्ष mahadev माझ्या लंकेमध्ये चला. अहो, देवाला प्रश्न पडला महादेवांना की रावण असा वर मागतोय की कैलास सोडून दानवांच्या नगरीत जाऊन राहायचं. परंतु रावणाची अफाट भक्ती होती, घोर अशी तपचार रावणानं केली. हा रावणाला तर वर द्यावा लागल. महादेवांनी विचार केला आणि त्या रावणाला सांगितलं, रावणा मी तुझ्याबरोबर प्रत्यक्ष येत नाही, तू ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात येतो. परंतु माझी एक अट आहे की तू हे ज्योतिर्लिंग घेऊन जाताना कुठं जमिनीवरती ठेवायचं नाही, आणि जर ठेवशील तर मी त्याच ठिकाणी थांबल. रावणाने हे शब्द ऐकले आणि हा म्हटला. आणि त्यावेळेला बांधवांनो, रावण ज्योतिर्लिंग घेऊन निघाला. इकडे देवांना सगळा प्रश्न पडला की mahadev देवांचं राज्य सोडून दानवांच्या राज्यात चालल्यात, हे बरं नाही. देवांना राग आला. सगळे देव देवादेव विष्णू देवांच्याकडे गेले आणि देवांना सांगितलं की महादेवांना घेऊन रावण चाललाय लंकेला. अखंड या सृष्टीचं कसं होणार आता? रावण तर भक्तिवान होता, बुद्धिवंत होता, परंतु महापापी सुद्धा होता. तुम्ही काहीतरी करा. देवादेव विष्णू देवांना सांगितलं. त्यावेळी बांधवांनो, विष्णू देवाने योगशक्तीनं का गुराख्याचं रूप घेतलं आणि या पृथ्वीवरती येऊन थांबले. बांधवांनो, वैजनाथ जे मंदिर आहे आता झारखंडमध्ये, त्या परिसरामध्ये वरुण देवानं योगशक्तीनं रावणाचं पोट फुगवलं, म्हणजे दुखायला लागलं पोट. लघुशंका आली रावणाला. आता रावणाला प्रश्न पडला, आता काय करायचं? महादेवांनी सांगितले की शिवलिंग खाली ठेवायचं नाही, परंतु आता लंकेपर्यंत जाणार कसं? पोट तर दुखायला लागलं रावणाचं. वरुण राजाची ताकद आहे बघा या ठिकाणी. आता आल्यानंतर शिवलिंग तर खाली ठेवायचं नाही आणि लघुशंका करायची कशी? त्याच वेळेला बांधवांनो त्या ठिकाणी भगवंत येते गुराख्याचं रूप घेऊन. बांधवांनो, वैजनाथ त्या मुलाचं नाव होतं. देवादेव विष्णुदेव त्या ठिकाणी पुढे दिसले. रावणानं त्या ठिकाणी त्या मुलाला विचारलं, बघा रे, मी लगून येतो, तू शिवलिंग हातात ठेव, परंतु मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे शिवलिंग जमिनीवरती ठेवायचं नाही. त्या छोट्याशा गुराख्याने उत्तर दिलं, हो महाराज, तुम्ही लगून या तोपर्यंत मी शिवलिंग खाली ठेवत नाही. रावणानं परत परत जाताना सांगितलं, बाळा शिवलिंग खाली ठेवू नकोस, मी आता येतो लगून. रावण त्या ठिकाणून थोडासा दूर लघवीला गेला. लघवी करतोय करतोय तासन तास गेले, परंतु रावणाची लघवीच बंद होत नव्हती. बांधवांनो, त्या ठिकाणी लघवीने तळ तयार झाले एक, एवढी लघवी, कारण वरुण राजाच पोटात जाऊन बसला होता. कित्येक तास निघून गेले, एक तळ मोठं भरलं लघवीनी रावणाच्या. आणि आजही त्या ठिकाणी तळे आहे बघा मंदिराच्या समोर. इकडे गुराख्याच्या रूपात असलेले देवादेव विष्णुदेवांनी ते शिवलिंग जमिनीवरती ठेवलं. रावण आला. रावण पाहिल्यानंतर रावणाला राग आला. रावण रागवला. त्यावेळेला जी वैजनाथ आहेत गुराख्याच्या रूपात, त्या मुलानं सांगितलं, हो तुम्ही येईनाच, तुम्ही काय करू, मी ठेवलं जमिनीवर. रावण हा बलशाली होता. रावणानं ते शिवलिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवलिंग जमिनीत खोलवर गेलेलं होतं. mahadev आहेत ते, अखंड सृष्टीचे मालक, ते थोडी उचलणार आहेत रावणाला. रावणानं प्रयत्न केला, परंतु असफल ठरला तो प्रयत्न. कंटाळा रावण. आणि रावणानं मग जवळच्या ज्या पवित्र नद्या आहेत त्यांचं पाणी आणलं आणि अभिषेक केला त्या ठिकाणी रावणानं त्या शिवलिंगाचा ओम नमः शिवायचा परत जप केला आणि अभिषेक केला. त्या रावणानं जाताना हे शिवलिंग अंगठ्यानं दाबलं खाली जमिनीत. बांधवांनो, अजूनही पुरावा म्हणून या शिवलिंगावरती अंगठा आहे रावणाचा दाबलेला. आपण वैजनाथ बाबा या शिवलिंगाकडे गेल्यानंतर दर्शनाला पहा, पण रावणाचा अंगठा आहे बघा त्या ठिकाणी दाबलेला. आणि रावण त्या ठिकाणी निघून लंकेला गेला. पुढचा प्रश्न आहे बांधवांनो, हे शिवलिंग मशानात कसं तुम्ही म्हणताल? तर आपण ध्यान देऊन याची सुद्धा कथा पद्मपुराणात सांगितले बघा पुरावा, की हे मशानात कसं आहे बांधवांनो. कारण या ठिकाणी माता पार्वती सुद्धा आहेत. हे वैजनाथ ज्याला धाम म्हटलं जातं बघा, त्या ठिकाणी माता पार्वती सुद्धा आदिमाया शक्ती म्हणजे त्या ठिकाणी. तर स्मशानात कसे ते पाहूया आधी आपण. तर बांधवांनो, दक्ष राजानं फार मोठा यज्ञ केलता आणि या यज्ञाला सगळ्या देवी देवतांना आमंत्रण होतं, परंतु महादेवांना आणि माता सतीला आमंत्रण नव्हतं. मुलीला सुद्धा आमंत्रण दिलं नाही आणि जावयाला सुद्धा नाही. राग आला महादेवांना त्या ठिकाणी आणि सतीदेवी जाऊ नको म्हणले ते mahadev, तरी गेली सतीदेवी हट्टानं. सतीदेवी गेल्यानंतर त्या ठिकाणी या दक्षराजानं फार मोठा महादेवांचा अपमान केला. अपमान सहन झाला नाही आपला पतीचा, म्हणून त्या ठिकाणी बांधवांना यज्ञकुंडामध्ये सतीदेवीने आपला देह अर्पण त्या केला. महादेवांना समजलं, mahadev त्या ठिकाणी आले आणि क्रोधित झाले. सगळ्या गणांनी मिळून सगळ्या यज्ञाचा नाश केला आणि दक्षराजा सुद्धा मुंडकं उडावलं. आणि त्यावेळी महादेवांनी सतीदेवीला आपल्या हातामध्ये घेऊन वनवन भटकू लागले mahadev. महादेवांचा राग शांत होत नाही आणि हा राग शांत करण्यासाठी देवादेव विष्णू त्यांनी सुदर्शन चक्रानं बांधवांनो सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले, 51 भाग झाले. ज्या ज्या ठिकाणी तो भाग पडला त्या त्या ठिकाणी शक्तिपीठ तयार झालं आदिमाया शक्तीचं. आणि ज्या ठिकाणी बांधवांनो आज हे शिवलिंग स्थापित आहे वैजनाथ, त्या ठिकाणी सतीच्या हृदयाचा तुकडा पडला होता. आणि त्यावेळी हा हृदयाचा तुकड्याला अंतिम संस्कार देण्यासाठी देवादेव विष्णू देव आले होते. चिता रचली गेली, हृदय त्याच्यावरती ठेवलं चितेवरती. परंतु बांधवांनो, चिता पेटवल्यानंतर सती मातेचं जे हृदय होतं ते जळलंच नाही. आकाशातून आकाशवाणी झाली की शिवलिंगाशिवाय मी अधुरी. म्हणजे ज्या ठिकाणी शिव आहेत त्या ठिकाणी अधिमाया शक्ती असते बघा, म्हणजे पार्वती माता असतीच सती पूर्वीची. असं म्हटल्यानंतर त्यावेळी भगवान विष्णू देवाने सांगितलं की मी नक्की या ठिकाणी शिवलिंग अर्पित करेल, म्हणजे स्वतः महादेवांना आणेल. म्हणून बांधवांनो, ज्या जागेवरती शिवलिंग आहे त्या जागेच्या खाली बांधवांनो हृदय सती मातेचं शिवलिंगाच्याच खाली, आणि त्या हृदयावरती हे शिवलिंग स्थापित केलं देवादेव विष्णू देवांनी. आणि दिलेलं वचन हे पूर्ण त्या ठिकाणी केलं, सतीदेवाला दिलेलं वचन. तर बांधवांनो, बाबा वैजनाथ या शिवलिंगाचं रहस्य आहे बघा हे. त्यामुळं बाबा वैजनाथ हे धाम सुद्धा आहे बघा, 4 धामापैकी एक धाम समजलं जातं. तर बांधवांनो, विशेष म्हणजे आजही आपण बघा मंदिराच्या बाहेर रावणानं लघवी केलेला तो तलाव आजही त्या ठिकाणी आहे बघा पुराव्याला. आज सुद्धा आपण गेल्यानंतर आवर्जून नक्की पहा, त्याला रावण तलाव म्हटलं. आणि बांधवांनो, दुसरं सुद्धा नाव आहे त्या ठिकाणी रावणेश्वर हृदयपीठ.
सुद्धा या ठिकाणाला म्हटलं जातं. एवढे शिवलिंग महत्वाचे आहे बघा. रावणानं आणलेलं शिवलिंग आहे बघा. रावणानं कैलासावरून आणलेलं शिवलिंग त्या ठिकाणी कसं स्थापित झालं, ही सुंदर अशी कथा आपल्याला ऐकली असेल तर बांधवांना एक लाईक नक्की करा आणि या शिवलिंगाचं दर्शन घ्यायला आपण नक्की जा. महाशिवरात्रीमध्ये लाखो लोक या शिवलिंगाचं दर्शन करण्यासाठी येतात, कारण या ठिकाणी mahadev आणि स्वतः पार्वती मातेची 3 मंदिरे आहेत त्या ठिकाणी. ही कथा जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला माहितीचे आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील बघा. आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.